लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जगात सर्वाधिक लोकसंख्येचा देश असलेल्या भारताची लोकसंख्या वाढतच चालली आहे. संयुक्त राष्ट्र लोकसंख्या निधीच्या अहवालानुसार भारताची लोकसंख्या एकशे चव्वेचाळीस कोटींवर जाऊन पोहोचली आहे. त्यात शून्य ते चौदा वयोगटातील लोकसंख्येचे प्रमाण हे चोवीस टक्क्याचं असल्याचं म्हटलं आहे. पुढील सत्याहत्तर वर्षात भारताची लोकसंख्या दुप्पट होण्याची शक्यता वर्तवली आहे. सध्या सध्या एकशे चव्वेचाळीस कोटी लोकसंख्येसह भारत जगात पहिल्या क्रमांकावर असून त्यानंतर चीनची लोकसंख्या एक पूर्णांक चारशे पंचवीस अब्ज इतकी आहे. भारतातील माता मृत्यूंमध्ये लक्षणीय घट झाली आहे. ती जगातील सर्व मृत्यूंपैकी आठ टक्के आहे. माता मृत्यूंबाबत दोन हजार पंधराच्या शाश्वत विकासाचे लक्ष्य सुमारे देशातील एक तृतीयांश जिल्ह्यांनी साध्य केले आहे. दोन हजार सहा ते दोन हजार तेवीस दरम्यान भारतात बालविवाहाचे प्रमाण तेवीस टक्के इतके होते. Bureau report, Nashik news, Nashik.